फायनल तुम्ही रिझल्ट बघतात तर खूप सुंदर अशी पाठीची डिझाईन आली. तर नमस्ते, मी वंदना, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण हा ब्लाऊजचा स्टिच व्हिडिओ पूर्ण अपलोड करणारच आहोत. तर अगोदर आपण पाठीची डिझाईन कशी बनवली हे बघून घेऊ. तर मी अगोदर कटिंग करताना माझ्या लक्षात नाही राहिलं कॅमेरा ऑन करायचा. तर अशा पद्धतीने मी एक साईड कशी जोडून घेतली तर तुम्ही बघा, आणि सेम पद्धतीने आपल्याला दोन्ही साईड जोडून घ्यायच्यात. याचा फुल जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल सविस्तर तर पुन्हा एकदा कमेंट करा, मी याच्यावर नक्कीच प्रयत्न करेन पूर्ण व्हिडिओ बनवण्याची. अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित जोडजाड करून घेतली आणि उरलेला कपडा मी पूर्ण कटिंग केला आहे. तर आपल्याला रेडीमेड पायपिंग घेऊन अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे रेडीमेड पायपिंग नसल्यामुळं जर काही प्रॉब्लेम येत असेल तर आपण साडीच्या कपड्यापासून पण बनवू शकतो, तर काही अडचण नाही. तर आता याला मी व्हाईट लेस घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतले तरी पण चालेल. थोडंसं अंतर ठेवून आपल्याला दोन्ही बाजू लेसची फिट करून घ्यायचं आहे आणि खूप सुंदर अशी याला डिझाईन तयार होती, म्हणजे कमी वेळामध्ये आणि सिंपल पद्धतीने खूप सुंदर. तुम्ही अगोदर तर फिनिशिंग तर पाहिलेच, घातल्याच्या नंतर हा किती छान दिसतो. तर सेम अशाच पद्धतीने दोन्ही पण आपण तयार करणार आहोत दोन्ही भाग. तर थोडंसं लूज वाटते जी आपण लेस लावली, पायपिंग लावली, तर ती लूज न राहता कशा पद्धतीने त्याला थोडंसं टाईटपणा आलं पाहिजे. तर आपण ज्यावेळेस त्याच्यामध्ये व्हाईट कलरचा धागा असतो ते थोडासा आपल्याला बाहेर ओढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे. बघा किती व्यवस्थित येऊन जाते. तर अर्धा ते 1 इंचाचं जरी अंतर निघालं तरी भरपूर झालं. दोन्ही बाजूने केलं तरी पण चालते. उरलेला कपडा उरलेला मी थोडंसं कट करून टाकते. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू तयार करून घ्यायच्यात. तर ह्या दोन्ही बाजू मी तयार करून घेतल्यात. आता मधला पॅच जो निघाला होता तर तो आपल्याला टाकून न देता आपल्याला परत पुन्हा एकदा मेन फॅब्रिकवर ते जेवढा आपण पॅच काढला त्यानुसारच आपल्याला मेन फॅब्रिकवर तयार करायचं आहे. हा होता आपला मधला पॅच. याचं कटिंग तर नक्कीच मी तुम्हाला शेअर करणारच. तर फटाफट कमेंट करा म्हणजे माझ्या लक्षात येईल तुम्हाला याच्यावर व्हिडिओ पाहायचा आहे की नाही. तर अशा पद्धतीने मी ते पूर्ण पॅच बनवून घेतला आणि कडेने जेवढं आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागते मी तेवढं ठेवणार आहे. शिलाई मार्जिनसाठी जेवढं लागतं तेवढं आपण आखून घ्यायचं आहे, कारण आपल्याला शिलाई त्याच याच्यावर आली पाहिजे, म्हणजे कमी जास्त व्हायला नको. आणि मधला पॅच जर ढिल्ला झाला किंवा फिट झाला तर फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही. तर आपण जोपर्यंत ब्लाऊज शिवून होत नाही तोपर्यंत पूर्ण पॅच आपल्याला हा तसाच ठेवावा लागतो. आता आपल्याला याला खालच्या बाजूने किंवा वरच्या बाजूने जर पायपिंग लावायची असेल तर आपण लावू शकतात, तर ते तुमच्या आवडीनुसार असेल. आता ही वरची बाजू आहे आणि जी खालची बाजू आहे ती मोठी बाजू आहे. आता मी जी पायपिंग लावते ही वर बाजू जाणार.
तर थोडंसं मी ओढून घेतले म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येऊन जाते. हर एक रेडीमेड पायपिंगला असंच करा म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाईल. नॉर्मल वडा, जास्त पण वडायचं नाही आहे. अर्धा इंच जरी दोरी बाहेर आले तरी भरपूर झालं. आणि आपण ज्या पद्धतीने आखून घेतले त्या पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची. आणि आपण ज्यावेळेस फिट करतो तर आपल्याला तो पॅचला रफ करायचा आहे दोन्ही बाजूने, का जे करून घातल्याच्या नंतर उसवणार नाही अशा हिशोबाने ब्लाऊज आला पाहिजे. तर बघा रफ केले मी 3-4 वेळेला आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूला पण आपल्याला रफ करायचं आहे किंवा रफ केल्याच्या नंतर डबल शिलाई मारले तरी पण चालते. तर मी डबल शिलाई मारते जे करून ते ब्लाऊज उसवता कामा नये. आणि पुन्हा एकदा मी रफ केले डबल शिलाई मारल्याच्या नंतर पण. तर अशा पद्धतीने मी जवळजवळ पुन्हा एकदा दोन्ही बाजू सेम जोडून घेते. जोडल्याच्या नंतर फायनल रिझल्ट कसा आला नक्कीच कमेंट करा, कारण भरपूर सारी मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, एडिट करायला. आता सेम पद्धतीने जोडा, कारण कमी जास्त काही जर झालं तर लोच व्हायला नको आहे मधला पॅच. तर तुम्ही टाचन पिनचा पण वापर करू शकतात किंवा डायरेक्ट जरी जोडलं तर काहीच हरकत नाही, कारण आपण त्याच्यावर खडूने मार्क केलेला असतंय, तर ते लक्षात ठेवा आणि त्यानुसार जोडलं तरी पण चालते. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. जेवढं तुम्ही कमेंट करता आणि लाईक करता तेवढं लक्षात येईल का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत, आणि माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग कशी वाटते ते पण कमेंट करा. तर आपल्याला हे सगळं जोडल्याच्या नंतर पाठीचे टक्स मारले तरी पण चालते, काहीच अडचण नाही, किंवा अगोदर जरी घेतले तरी चालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. तर माझ्या पद्धतीने तर मी हे सगळं झाल्याच्या नंतरच टक्स घेतले, माझ्या लक्षात पण नव्हतं, ते लेसच्या अगोदर घेतले.